नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला एक वेगळी अशी झणझणीत चटणी सांगणार आहे. अगदी खुमासदार लागते, वरण भाताबरोबर तर अफलातून चव. हे जे चार पापड आहेत ना, या पापडांची करणार आहे. पहा, हे पापड मी चार भाजून घेतलेत गॅसवर. काय करायचं, इकडे मी कढई तापायला ठेवली, याचा भुगा करायचा. आता पावसाळ्याच्या दिवसात लवकर भुगा होत नाही, म्हणून थोडासा असा आपण करायचा आहे आणि मग मिक्सरमधून काढायचा तो भुगा आपला एकदम बारीक. तर तो कसा करणार आहे मी आता प्रथम मिक्सरमध्ये टाकणार आहे. हलक्या हाताने मिक्सरमध्ये जरा बारीक करून घ्यायचा. खूप बारीक झाला आहे तो राहू द्यायचा आणि बाकीचा मिक्सरमधून काढणार आहे. हे पहा, आता हा मिक्सरमधून काढला की वेगवेगळ्या चटण्या आपण खातच असतो, परंतु ही ही वेगवेगळ्या चटण्या खातोच, पण पहा आता मिक्सरमध्ये मी एकच वेळेला असं फिरवून घेतलं, म्हणजे साधारण असा त्याचा भुगा करून घेतला आहे. कढई तापत ठेवली, एकच चमचा तेल, जास्त नाही टाकलेलं मी. आणि याच्यामध्ये आता हे तापलं की आपल्याला लसूण थोडासा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो लसूण मी त्याच्यात टाकलेला आहे. पहा, इतकी खुमासदार वरण भाताबरोबर अगदी बोटं चाखतच राहाल अशी लागत असते. आता त्याच्यातच लसणाचं हे होईपर्यंत राई टाकली मी, मोहरी टाकली थोडीशी. मोहरी आणि हे दोन्ही चांगलं तडतडून द्यायचं आणि तडतडलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये जिरं आणि कोत कढीपत्ता टाकायचा आहे. फक्त फोडणी देतोय आपण आणि ही फोडणी देत असतानाच तळ मोहरी तडतडली की आपण नंतरच मग हिंग टाकणार त्याच्यामध्ये. इतकी सुंदर चटणी होते. हे पाहता तडतडले ते, आपण जिरं टाकू त्याच्यामध्येच. आत्ता मी कढीपत्ता टाकला कारण तो जळून जातो खूप, आणि मग त्याच्यामध्ये हिंगही टाकलाय थोडासा. आता अशा प्रकारे हे पहा, गॅस बंद केला, कडलंही बंद केलं आणि त्याच्यामध्ये माझ्याकडं असलेली बुरका मिरची म्हणते, त्याच्यात मीठ असतं, लसूण असतं, जिरं असतं, ती टाकायची. आणि पहा ही याच्यामध्ये टाकायची. इतकी सुंदर लागते ही चटणी, वा, करून पहा आणि मगच तुम्ही लाईक आणि शेअर करा, तोपर्यंत करू नका. कारण अशी चटणी पहा, ठसकाच उठलाय त्याचा. हलवून घ्यायची आपल्याला ती.
आता हाताने अशी चोळून घ्यायची, एकजीव झाली पाहिजे. मीठ याला टाकत नाही कारण पापडाला खारटपणा असतोच आपल्या. मुलांना डब्याला सुद्धा द्यायला खूप छान लागतंय. पोळी बरोबर कुठं जायचं असेल अगदीच काही नाही तर आपण ते नक्कीच त्याच्यामध्ये करू शकतो. आणि म्हणून आपण ही पापडाची चटणी एकदा करून पहा आणि मग मला लाईक शेअर करा, तोपर्यंत करू नका. सबस्क्राईब झाला नसाल तर सबस्क्राईबही व्हा. धन्यवाद. पहा.